भुसावळ शेतकी संघात आजी-माजी आमदार समोरासमोर. भुसावळ आणि बोदवडमध्ये शेतकी संघाच्या निवडणुकीचे आज मतदान सुरू आहे. या निवडणुकीमध्ये एकूण पंधरा जागांसाठी तीस उमेदवार रिंगणात उतरले आहे. तर आजी-माजी आमदाराची प्रतिष्ठा या निवडणुकीच्या माध्यमातून पणाला लागली आहे. भुसावळ आणि बोदवड या मतदारसंघावर एकनाथ खडसेचं कायम वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळे शरद पवार गटासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात आहे. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
दिनांक चार दो दोन दोन हजार चोवीस रोजी भुसावळ शेतकी संघ याचं इलेक्शन पार पाडलेलं आहे. एकदम शांततेत मत प- प्रक्रिया पार पडलेली आहे. एकूण सभासद हे अठराशे चोपन्न होते, त्यापैकी अकराशे लोकांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. म्हणजे एकूण एकोण एकोणसाठ पॉईंट तेहतीस टक्के हे मतदान भुसावळ तालुका सहकारी शेतकी संघाचं झालेलं आहे. उद्या यांची सकाळी आठ वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे.